आपल्याकडं एक्सपर्शन सेल ठाणे कडणी पथकाकडे एक कंप्लेंट आली होती की एका कंप्लेनंटना एका मोबाईलवरून कॉल आला होता अननोन मोबाईलवरून आणि त्यांना हरवच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली होती त्या अनुषंगानं अँटी एक्सकर्जन सेलचे सिनियर पी आय मालोजी शिंदे साहेब ए पी आय ठरमाळे साहेब आ, पी आय वनिता पाटील मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं त्याच्यामध्ये आपण गुन्हा चितळसर पोलीस स्टेशनला सहाशे बत्तीस ऑब्लिक चोवीस गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो आ, सीम आहे जो सीम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो सिम कार्ड इश्यू करणार आपल्याला पहिल्यांदा मिळाला तो होता राहुल कुमार दुबे राहुल कुमार दुबेनं हे सिम इश्यू केलं होतं परंतु जे सिम ज्याच्या नावे होत त्याच्या नावे त्यानं ना डुप्लिकेट सिम तयार केलं होतं एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करायचं होतं आणि दुसरं सिम येणं तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं आणि ज्यावेळेस आपल्याला राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याने जवळजवळ पंचवीस कार्ड असे तयार करून हे एका कॉल सेंटरला दिलेले आहेत आणि हे एक आपल्याकडं सिम कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेला आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझे थम इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत थंब इम्प्रेशन घेऊ त्याच्यात ते, ते कार्ड दुसरे इशू करून घेऊन ते कार्ड तसे पंचवीस त्यानं तयार केले होते आणि हे कार्ड सिटीजन कॅपिटल नावाचे एक भायंदरला कॉल सेंटर आहे जे की लोन रिकव्हरीसाठी काम करते त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीजन कॅपिटल मध्ये काम करणारा होता अमित पाठक म्हणून त्याला पण आपण ताब्यात घेतलं त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे त्याला पण आपण ताब्यात घेतलं तर त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरी साठी काम करतं आणि लोन रिकव्हरी हे स्लायस फायनान्स कोटक बँक आणि आयडीएफसी फर्स्ट बँक याच्यासाठी काम करतात हे सिटीझन कॅपिटल रिकवरी एजंट म्हणून तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो आ, आ, अमित पाठक हा एम्प्लॉय आहे सिटिझन कॅपिटलचा आणि शुभम वझा हा सिटिझन कॅपिटलचा मालक आहे तिन्ही आपण आरोपी केलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जे आ, काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे राऊटर असेल त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल असे सगळे आपण सीज केलेले आहेत आणखीन यांनी काही याच्यामध्ये सिम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतले का याचा तपास चालू आहे तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा कन्नी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे सिम कार्ड बोगस सिम कार्ड आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असेल त्रास याच्याविषयी हे सर्वजण आरेस आहेत आणि राहुल दुबे म्हणून जो सिम कार्ड इश्यू जो करणारा आहे तो वडापन इंडियाचा एजंट आहे सिम कार्ड देणारा तर तो त्यांचा तो त्यांना त्यांचं तेन ते टार्गेट असतं की सिम एवढे तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे तेवढे व्हायला पाहिजे प्लस त्यांची सुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं व्होडापॉन इंडियाकडे पण त्यांची रिक्वेस्ट अमान्य केली होती त्यांना सिम कार्ड इश्यू करण्यासाठी म्हणून त्यांनी हा दुसरा वे त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू करून घेतली तर सगळंच बेकायदेशीर होतं याच्यामध्ये आणि सेम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये तर त्या जेने शिवीगाळ केली त्याला पण आपण अरेस्ट केलेला आहे तर, तर, आँगाँ। तर, आँगाँ। तर, आँगाँ। तर आँगाँ।